राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून वारंवार अवैध मद्यविक्री व नियमबाह्य मद्यविक्री यांच्या विरोधात कारवाई होत असताना देखील उल्हासनगर व्हीनस चौकात स्थित असलेला मास्टर वाईन हा शासनाच्या सर्व नियमांचे उल्लंघन करत मध्यरात्री उशिरापर्यंत मद्यविक्री करताना दिसून येत आहे. सदरचा वाईन शॉप हा व्हीनस चौक उल्हासनगर चार नंबर येथे स्थित आहे. हा वाईन शॉप रात्री उशिरापर्यंत म्हणजेच रात्री साडेबारा ते एक वाजेपर्यंत बिनधास्तपणे आपली मद्यविक्री करताना दिसून येतो. एवढेच नाही तर साडेबारा नंतर हा छुप्या पद्धतीने शटर डाऊन करून बाजूला असलेल्या गल्लीतून मद्यविक्री करताना दिसून येतो. एवढेच नाही तर सोबतच लागूनच असलेला मेमसाब बार आणि रेस्टॉरंट हा देखील रात्री तीन ते साडेतीन वाजेपर्यंत सुरू असल्याने या परिसरामध्ये अनेक मद्यपींची वर्दळ वाढलेली आहे. यामुळे येथील स्थानिक महिलांची सुरक्षितता तसेच स्थानिक नागरिकांना देखील त्रास होत असून फुटपाथवर बसून दारू पिण्याचे प्रकार देखील या परिसरात वाढल्याचे दिसून येते. मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये वाईन शॉपच्या विक्रीसाठी ठरवून दिलेल्या वेळा पाळल्या जात नाहीत. कलम एकशे चार अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी दारू विक्री व सेवन यावर निर्बंध असतानाही त्याचे सर्रासपणे उल्लंघन या ठिकाणी केले जात असल्याचे दिसून येत आहे. पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाने वेळोवेळी कारवाई करण्याची गरज असतानाही अशा दुकानांवर आजपर्यंत कोणती ठोस कारवाई झाल्याचे दिसून येत नाही. मास्टर वाईनच्या गैरप्रकारांबाबत Democratic India तर्फे सर्व विभागांना तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे होतील. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.